नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आज शेतकरी बांधवांसाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. जो आपण स्प्रे घेतो, ऊस असेल किंवा फळबागा असतील, भाजीपाला असेल, त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, तर प्रत्येक या स्प्रेचा म्हणजे प्रत्येक या विद्राव्य खताचा रोल प्रत्येक वेळेस वेगवेगळा असतो. आज तुम्हाला मी एकोणीस एकोणीस ह्या जो स्प्रे आहे किंवा जे विद्राव्य खत आहे त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे एकोणीस एकोणीस खतं मिळतात. बारा स दहा बारा एकसष्ट असते किंवा झिरो बावन्न चौतीस असते. आता एकोणीस एकोणीस म्हणजे नेमकं काय? एकोणीस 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 असं का लिहिलेलं असते? एकोणीस एकोणीस म्हणजे काय? त्याच्याखाली एन पी के लिहिलेलं असते. भरपूर शेतकरी बांधवांना एन पी के म्हणजेच काय माहीत नसते. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश. थोडक्यात लक्षात ठेवा. प्रत्येक शेतकरी बांधव माझा शिकलेला नाही किंवा त्यांना टेक्निकल गोष्टी कळत नाही, त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो मी अगदी तुम्हाला साध्या सोप्या सरळ भाषेत सांगणार आहे. नायट्रोजन, फॉस्फरस, स्फुरद. नत्र काय काम करतं, फॉस्फरस काय काम करतं आणि स्फुरद काय काम करतं. मग एकोणीस एकोणीस का दिलेलं आहे? तर जे एकोणीस एकोणीस हे जे खत आहे किंवा जे विद्राव्य जे खत आहे ह्याचा मेन उपयोग सुरुवातीला करावा लागतो. ज्यावेळेस आपण रोप लावतो किंवा ऊस लागण करतो किंवा बाकीची कुठली फळ फळझाडं असतात किंवा भाजीपाला असतो, या सुरुवातीच्या काळात एकोणीस एकोणीसचा फार उपयोग आहे. हे म्हणजे जे आपण एखाद्या इमारत बांधायची असेल तर त्याला पाया कसा काढतो, तसं पायाचं काम हे एकोणीस एकोणीस खत करते. मित्रांनो, जर एखादं ऊस असेल, आपण ऊसाचं उदाहरण घेऊया. ऊस जर पिवळा पडत असेल तर त्याला नत्राची कमतरता आहे असं म्हणतो, म्हणजे एनची कमतरता आहे. इथे एन लिहिले बघा, एन. पी काय करतं तर पी हे झाडांचं फुटवा, शाकीय वृद्धी जास्त करतं. म्हणजे ऊस असेल तर ऊसाला फुटवा जास्त करतं, फॉस्फरस. आणि पोटॅशियम आहे शेवटचं के, तर पोटॅशियम काय करतं तर पोटॅशियम जे तुमच्या जे ओव्हरऑल झाडाला ताकद देतं जास्त, त्यात म्हणजे सहनशीलता, थोडक्यात रेजिस्टन्स पॉवर जास्त देतं. एन पी के तुम्हाला समजलं असेल, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, एकोणीस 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 समान प्रमाणात बॅलन्सिंग, म्हणजे जी झाडाची वाढ आहे ती अगदी समान प्रमाणात होते, समप्रमाणात होते, त्यासाठी हे एकोणीस एकोणीस खत वापरलं जातं. आता ह्याचं वापरण्याचं प्रमाण पण वेगवेगळं आहे, दोन ते तीन ग्रॅम पर लिटरला. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला समजावून सांगतो की दोनशे लिटरचा बॅरल असतो आपला, जो निळा बॅरल असतो दोनशे लिटरचा असतो. शेतकरी बांधवांना विनंती आहे की दोनशे लिटरच्या बॅरलला एक किलो टाकायचं जर फवारणी करणार असाल तर. जर ड्रिंचिंग करणार असाल म्हणजे नोझल पुढचं काढून जर प्रत्येक बुडात सोडणार असाल किंवा एस टी पी तुमच्या ह्याच्याद्वारे ठिबकद्वारे देणार असाल तर तीन ते पाच किलो द्यावा. साधारणतः चार किलो दिलं तर एकरी एकदम बेस्ट आहे. जर फवारा स्प्रे घेणार असाल तर दोनशे लिटरला एक किलो, म्हणजेच प्रमाण किती होते, तीन ते चार ग्रॅम पर लिटर.
साधं सांगितलं तुम्हाला की दोनशे लिटरला एक किलो वापरायचं. आता प्रत्येक वेळेस आपण घेतो, महाधनचं असेल, चांगल्या ब्रँडचे कुठलं असेल, त्याच्यामध्ये पाठीमागे लिहिलेलं असतं त्याचे फायदे काय आहेत ते. मी तुम्हाला थोडक्यात ते पण सांगतो. It gives rapid and healthy growth to crop and recover deficiency due to the balance nutrition supply nutrient supply. म्हणजे जर झाडाला जर बॅल न्यूट्रिएंट्स असतात, जी खतं असतात, ते जे कमी जास्त प्रमाणात झाल्यामुळं झाड एकदा कुठं थोडंफार त्याची वाढ कमी होते, थोडीफार जास्त होते, अशासाठी एकोणीस एकोणीस वापरलं जातं. It is it also increase fruit quality, weight, colour, size. म्हणजे फळांची साईज, क्वालिटी, परत वेट, हे सगळंच एकोणीस एकोणीस वाढवतं, समप्रमाणात वाढवतं असे दिलेले आहेत. फ्लॉवरिंग वगैरे रिझल्ट वगैरे चांगले आहेत असं दिलं असतं. पण थोडक्यात एकोणीस एकोणीस हे सुरुवातीच्या काळात वापरायचं खत आहे, त्याच्यामुळं झाडाची वाढ चांगली होती. एन पी केचा रोल तुम्हाला सांगितलं आहे, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे तीन काय काय करते ते पण सांगितलं. नत्र आहे ते नत्र काळोखी वाढवायचं काम करतं. थोडक्यात साध्या सोप्या भाषेत सांगतो. एन काळोखी वाढवायचं काम करते, पिवळं पण पडून पिवळं पडलेलं असेल तर ते हिरवं करायचं काम करते. पी असते ते फुटवा काढायचं काम करते, झाडाची वाढ चांगली करते, फुटवा काढते, वृद्धी जास्त करते. आणि के असतं ते झाडात ताकद निर्माण करते. एन पी के म्हणजे एकोणीस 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 समप्रमाणात बॅलन्सिंग खत आहे मित्रांनो. हे स्प्रेमधून तुम्ही ऊस असेल, बाकीच्या कुठल्या गोष्टी असेल तर त्याला स्प्रेमधून तुम्ही सुरुवातीला घेऊ शकता. सुरुवातीच्याच काळात मारायचं खत आहे, नंतरही मारलं तर चालतं, पण सुरुवातीला एकदा रोपांची वाढ चांगली व्हावी, एक समान व्हावी यासाठी एकोणीस एकोणीस खत दिलेलं आहे. हे तुम्हाला सगळं एकोणीस एकोणीसचं सगळं सांगितलं. त्याच्यासाठी त्याच्यासारखंच बारा एकसष्ट वगैरे बाकीचे खत आहेत, त्याचा व्हिडिओ मी नंतर करीन. ते पण एकोणीस एकोणीस हा कशासाठी वापरायचं, ह्याचे फायदे काय आहेत हे पण मी तुम्हाला सांगितलं. एकोणीस एकोणीस सुरुवातीच्या काळात वापरायचं, हे वॉटर सोल्युबल हे आहे, थोडक्यात स्प्रेसाठी वापरा, ड्रीपसाठी वापरा किंवा ड्रिंचिंगसाठी वापरा. एकोणीस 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 समप्रमाणात सगळे तिन्ही घटक, जे प्राथमिक घटक त्याला प्राथमिक घटक म्हणतात एन पी के. दोन घटक असतात, एक प्राथमिक आणि एक दुय्यम. दुय्यम म्हणजे कुठले कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन, मॅने मॉलिब्डेनम वगैरे असे, फेरस, झिंक, सल्फर वगैरे ते झाले दुय्यम घटक. हे दुय्यम घटक याच्यामध्ये नाहीत. यात एकोणीस एकोणीस एक एन पी के झाडाला जास्त प्रमाणात लागणारी खतं म्हणजे एन पी के, आणि दुय्यम प्रमाणात लागणारी खतं म्हणजे हे फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर वगैरे असतात, ते दुय्यम खत असतात. मित्रांनो, एकोणीस एकोणीस बाजारामध्ये प्रत्येक कंपनी चांगला आहे, पण घेताना तुम्ही चांगल्या कंपनीज घ्या, ब्रँडेड कंपनीज घ्या, म्हणजे तिचे रिझल्ट दोन तीन दिवसात दिसायला चालू होतात. सुरुवातीला वापरायचं खत आहे एकोणीस एकोणीस. ह्याच्याबरोबर जिब्रेलिक वापरलं तरी चालतं. ह्याच्याबरोबर तुम्ही बाकीचं फुलविक ॲसिड असेल, ॲमिनो ॲसिड असेल किंवा सीवीड असेल, हे वापरलं चालतं. फुलविक ॲसिड, ॲमिनो ॲसिड आणि सीवीड ह्याच्या ह्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ करून माझ्या शेतकरी बांधवांसाठी मी पाठवणार. अगदी सोप्या भाषेत नेमकं काय होतं, जास्त टेक्निकल भाषेत, ॲग्रिकल्चर भाषेत सांगणार नाही, डिग्रीच्या भाषेत तुम्हाला अगदी समजेल असं. सुरुवातीच्या काळात वापरायचं खत आहे, चांगलं आहे, फुटवे निघतात, पिवळे पण जातो, ब झाडाला स्ट्रेंथ येते, म्हणजे चांगली ताकद येते. हे एकोणीस एकोणीस सुरुवातीला वापरा, त्याचा फायदा होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं एक महत्त्वाचं, जर तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्समध्ये मला सांगा, म्हणजे मला तुम्हाला सांगता येईल. धन्यवाद.